निवडणुकांसाठी मतदानाला अवघे सात दिवस उरलेत जसजशी मतदानाची तारीख जवळ येतय तस तसा प्रचारपू लागलेला आहे आज सा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची जाहीर मुलाखत संध्याकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आली तरी पोहा विथ देवा भाऊ अशी ही, ही स, आ, मुलाखत असणार आहे अभिनेत्री स्पृहा जोशी आणि अभिनेते भरत गणेश मुलाखत घेतील तर नागपूरच्या प्रभाग तेरा चौदा आणि पंधरामध्ये मध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारांसाठी मुख्यमंत्री सायंकाळी वाजता छत्रपती संभाजीनगरातील नगरसेवकांसाठी फडणवीसांच्या टॉक शोचं ही आयोजन आहे अहिनगर महानगरपालिकेतील अजित पवार पक्ष आणि भाजप युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ दुपारी एक वाजता फडणवीसांची जाहीर सभा होईल तिकडे नवी मुंबईत उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज बेलापूरमध्ये प्रचार रॅली घेणार आहेत त्यानंतर जळगावात उपमुख्य जळगावात उपमुख्यमंत्री शिंदेच्या उपस्थितीत महायुतीच्या प्रचारार्थ दुपारी एक वाजता रॅली निघेल धुळ्यात सुद्धा शिंदेसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ एकनाथ शिंदेची सकाळी अकरा वाजता सभा पार पडेल उपमुख्यमंत्री अजित पवार आपला बाले किल्ला काबीज करण्यासाठी सज्ज झाले पिंपरी चिंचवड शहरात दिवसभर आज ते मॅरेथॉन बैठका आणि सभा घेणार रात्री दहा वाजेपर्यंत अजित पवार आपल्या उमेदवारांसाठी आज सभा आणि बैठका घेतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बाले आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचाही रोड शो आहे खारेगाव टोल नाक्यावरून या रोड शोला सुरुवात होणार आहे तर जालन्यात काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दुपारी चार वाजता जाहीर सभा घेतील नवी मुंबई पाहिला तर खासदार सुप्रिया सोळेंची दुपारी बारा वाजता वाशीत एक सभा होईल महापालिका निवडणुकीसाठी ते शहरात असणार आहेत मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारांच्या प्रचारार्थ खासदार अजुद्दीन ओबिसीची आज जाहीर प्रचार सभा होणार आहे सांगलीत वंचित आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर आणि माजी मंत्री महादेव जानकर यांची सकाळी अकरा वाजता संयुक्त सभा पार पडेल एकंदरीतच राज्यभरात विविध नेत्यांच्या आपापल्या पक्षांसाठी या जाहीर सभा होत आहेत बैठका होत आहेत